स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण के के मार्केटमध्ये आहोत आणि भेट देत आहोत द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईलला. तर इथे येण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही कात्रजवरनं येणार असाल तरी जवळ पडते किंवा तुम्ही बिबेवाडीच्या रोडनी येणार असाल तरी तुम्हाला जवळ पडणार आहे. अगदी कात्रज आणि बिबेवाडीच्या सेंटरला आपलं के के मार्केट आहे. रोड टच आहे, पार्किंगची सोय आहे. आणि आपण सध्या ह्या प्रकारच्या ज्या स्कीम आहेत, डुएट स्कीम म्हणजे दोन साड्यांची प्राइस एकदम कमी रेंजमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. लग्न सराईच्या हिशोबाने आजचा व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथलं बघा आपली स्कीम कशी आहे. प्युअर लिलन साडी आहे जी 600 रुपयाला दोन, फॅन्सी स्टोन साडी आहे जी 550 रुपयाला दोन साड्या आहेत, कॉटन पटोला साडी आहे जी 500 रुपयाला दोन आणि अजून भरपूर व्हरायटी आपल्याला कव्हर करायची, तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा. यासोबतच जर तुमच्या ओळखीच्या लोकांना तुम्ही हा जर व्हिडिओ शेअर केला तर त्यांनाही या जो ऑफर आहेत ह्या ऑफर कव्हर करता येणार आहेत. आजमध्ये आलोय, खरेदी चाललेली आहे बघा, या फॅमिलीनी खरेदी केलेली आहे. <laughs> तर आतमध्ये आल्यानंतर आपण इथं काउंटर आहे आपलं, तुला शूटिंग शटिंग्स आहेत. हा जो सेक्शन आहे हा ब्लाऊज पीस, टॉवेल, टोपी आणि शॉल लागते लग्नसराईमध्ये, त्याचा सेक्शन आहे. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघताय इथं तुम्हाला रेडीमेड ड्रेसेस, टॉप, कुर्तीज उपलब्ध आहेत. आपल्याकडे अशा प्रकारचे कॉटनच्या कार्पेट किंवा गालीचे तुम्ही म्हणू शकता इथं उपलब्ध आहेत. सिंगल, डबल सगळ्या व्हरायटी आहेत. बेडशीट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. यानंतर आपल्याला जे ब्लँकेट्स लागतात ते ब्लँकेट्स सुद्धा आहेत बघा. ज्या खाली आल्यानंतर बघा तुम्हाला इथे मला 1000 रुपयाला दोन साड्याचं सेक्शन आहे. त्यानंतर स्पेशल ऑफर आहे, 600ची साडी 700 रुपये जोडीमध्ये म्हणजे दोन साड्यांमध्ये मिळणार आहे. यानंतर हा जो पॅटर्न इथं प्युअर लेलन, परत कॉटन पटोला साडी आहे. रेंज मला नऊवारी साडी, ब्रायडलसाठी लागणारे लेहंगे, साड्या सर्व काही एकाच छताखाली उपलब्ध होणार आहे. तुम्ही इथं लग्नाचा बस्ता बांधू शकता आणि पूर्ण कव्हर करण्यासारखा एरिया आहे. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपल्या शॉपला येऊन भेट द्यायचे.
अंजली पैठणीमध्ये हे स्पेशल ऑफर आहे, 2500ची आहे, फक्त 1490 रुपयाला.
ओके, 1490ला.
1400. ह्याच्यामध्ये तुम्हाला मुनिया बुटी आणि बुट्टामध्ये भेटणार तुम्हाला कलर.
हां, आपण आता लग्न सराईच्या हिशोबाने हे केले, डिस्काउंट ठेवलेलं.
हां, डिस्काउंट केलेलं आहे सध्या. हे बघा, हे धर्मावरम सिल्कमध्ये 2500ची आहे, 1590 रुपयाला.
ओके
1500 आपल्या सध्या ऑफर चालू आहे. आता 15 दिवसासाठी स्पेशल ऑफर चालू आहे.
ओके,
मंथली वाईज आपल्या ऑफर चालू असते. काय काय साडी आता तुम्हाला जे आहे सध्या आहे माझ्याकडे, त्याच्यात तुम्हाला दाखवतो पॅटर्न.
अच्छा,
हे एकच सिल्कमध्ये मॅडम.
ओके. आपण स्टार्टिंगला पाहिलं ते.
हां, इथं एकच सिल्क पल्लू तुम्हाला दाखवतो बघा.
याचा पल्लू कसा असतो आणि?
हे पल्लू विथ ब्लाऊज पॅटर्न आहे.
ओके
हे 400 रुपयाला दोन साडी भेटणार तुम्हाला.
ओके,
400 रुपयाला दोन साडी. ह्याच्यामध्ये तुम्हाला हां कलर वगैरे सगळं बघा तुम्ही.
यामधले रंग.
कलर डिझाईन्स प्रत्येकाच्या वेगवेगळ्या मिळणार आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये 5 ते 6 कलर उपलब्ध आहेत.
हां, प्रत्येक वेगवेगळं, कमीत कमी 20 डिझाईन आहे, 20 डिझाईन कमी कमी.
प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे जे कलर आहेत ते तुमच्या समोरच आहेत बघा. सगळे कलर एकदम फ्रेश आहेत. रेट अगदी कमी रेंज मध्ये स्टार्टिंग आहे आणि आता ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला या कव्हर करता येणार आहेत साड्या.
400 रुपयाला दोन साडी.
400. हा जो पॅटर्न आहे हा आहे 500 रुपयाला जोडी, म्हणजे अक्षरशः 250 रुपयाला आपल्याला एक साडी बसणार आहे. याला त्यांनी घोटापट्टी दिलेली आहे बघा आणि सुंदर आहे, सूत एकदम सुरेख आहे. आपण एक साडी ओपन करून बघूया. सुताला एकदम लाईट वेट आहे आणि पूर्ण बघा याला त्यांनी घोटापट्टीचं जे काम केलेलं आहे हे पूर्ण साडीला आहे. सुंदर साडी दिसते, नेसल्यानंतर एकदम अंगावर उठावदार दिसणार आहे. फक्त 250 रुपयाला एक साडी बसते, पण तुम्हाला ती दोन घ्यावी लागणार आहे. 500 ला दोन येणार आहे. आपण डबल डुएट साड्या कव्हर करतोय सध्या.
हे प्युअर लिलनमध्ये आता हे बघा. हे मार्केट प्राइस 550 शिवाय तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये 600 रुपयाला दोन साडी भेटणार तुम्हाला.
ओके,
एकदम मऊ कापड आहे, प्युअर लिननमध्ये. बघा, डेली यूजसाठी ओपीएस सोल्युशन केस यूज करू शकत.
खूप छान.
हे बघा, प्युअर लिलनमध्ये एकदम
आता तुम्हाला उन्हाळ्यासाठी जर लेल्यांची खरेदी करायची असेल किंवा कोणाला बर्थडे गिफ्ट द्यायचं असेल तर खूप छान आहे. यासोबतच तुम्हाला आता लग्न सराईसाठी सुद्धा इथून खरेदी करता येणार आहे. बस्ता बांधायला बघा एकदम सुरेख पॅटर्न आहेत आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये शांत डार्क असे दोन्ही कलर उपलब्ध आहेत. एकदम शांत आहे, एकदम आता उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट चॉईस आहे आणि पॉकेट फ्रेंडली आहे.
मध्ये.
ओके,
हा बघा, हे सिंगल प्राइस तुम्ही मार्केट जरी 550, आपल्याकडे फक्त 650 रुपयाला जोडी आहे.
650 ला जोडी,
650ला जोडी, विथ ब्लाऊज पॅटर्न आहे. आणि कापड बघा तुम्ही, एकदम सुसुलित कापड आहे, एकदम मऊ कापड आहे एकदम.
मऊ आहे आणि घरच्या घरी वॉश करता येणार असे, मशीन वॉश करता येईल अशी साडी आहे.
घरचे वस आहेत. हो हो, बिंदास. हां,
तुम्हाला जर हा प्रश्न असेल तर नाही का एकदम मस्त आहे. आणि याला परत त्यांनी छान अशी लेस दिलेली आहे त्यांनी मस्त, त्यामुळे त्याचा लुक एकदम चेंज होणार.
बॉर्डर दिलेलं आहे, मोठे बॉर्डर जरीचे आहे. हां,
ब्लाऊज पीस पण येतो ना यामध्ये?
विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, प्रिंटेड ब्लाऊज येणार बघा.
ओके ओके, हा खूप छान, एकदम मस्त.
ब्लाऊज बघा किती छान आहे एकदम.
हे ब्लाऊज आहे, हा पल्लू आहे आणि ही पूर्ण झिगझॅग मध्ये साडी आहे.
हां, हो हो,
खूप छान. आणि यामध्ये कलर्स बघा सगळे मस्त आहेत. प्रत्येक ह्याच्यामध्ये डिझाईन वेगळी येणार आहे, कलर्स वेगवेगळे येणार आहे. तुम्ही हवे तसे बघा, सॉफ्ट डार्क कलर सगळे उपलब्ध आहेत. लाईट वेट साडी आहे, झटपट नेसता येणारी मशीन वॉश अशी साडी आहे. आता आपण जो हा पॅटर्न बघतोय हा आहे जॉर्जेट सिफॉन आणि फक्त 700 रुपयाला जोडी आहे. सूत एकदम सुरेख आहे बघा, बिलकुल असं चुरगाळणारं नाहीये. त्यासोबत आपल्याला अशा प्रकारचे त्यांनी काठ दिलेले आहेत आणि टेसल्स दिलेले आहेत, त्यामुळे साडी एकदम उठावदार दिसते. यामध्ये कलर्स पण खूप सुरेख सुरेख आहेत. काश्मीरी डोला सिल्क, अच्छा पॅटर्न एकदम सॉफ्ट आहे.
हां,
आता आपण जे पॅटर्न कव्हर करतो हे अगदी व्यवस्थित पटपट नेसता येणारे, घरच्या घरी वॉश करता येणारे आणि रफ अँड टफ साड्या कव्हर करत आहोत. याचा जो पल्लू आहे बघा पूर्ण असा सुंदर त्यांनी प्रिंट केलेला आहे, म्हणजे विविंग मध्येच आहे, प्रिंटिंग नाहीये.
सुंदर व्हरायटी आहे आणि काठाला अशा प्रकारचं सिल्वर बॉर्डर आहे. याला दिसेल एकदम सुंदर चापून चोपून बसणारं सूत, लाईट वेट मध्ये आहे. डेली यूजला किंवा ऑफिससाठी तुम्हाला अगदी बेस्ट साड्या मी कव्हर करत आहे. रेंज आहे
ही काश्मीरी डोला सिल्क आहे, 700 रुपयाची साडी आहे, 900 रुपयाला जोडी पॅटर्न आहे.
हा ओके,
900 रुपयाला दोन साडी भेटणार तुम्हाला.
900 रुपयाला दोन साड्या. यामधले कलर बघा आपण कव्हर करतोय. खूप सुंदर सुंदर कलर्स आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर उपलब्ध आहेत. अजूनही भरपूर डिझाईन आहेत. कॉटन बेस साडी कव्हर करत आहोत बघा, सुंदर आहे. सध्या उन्हाळ्यासाठी या साड्या खूप सुंदर आहेत वापरण्यासाठी आणि सुताला पण एकदम छान आहेत.
साडी बघा तुम्ही,
वॉश केल्यानंतर एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे.
संपूर्ण बुट्टे आहे,
पूर्ण बुट्टी आहेत बघा या साडीवर, पूर्ण बुट्टी आहेत साडीवर आणि एकदम सॉफ्ट कॉटन आहे.
संपूर्ण बुट्टे आहे. हा बघा
अंगावर बिलकुल असं तुम्हाला त्रास देणार नाही, मिक्स नाही यामध्ये.
साडी बघा तुम्ही.
सुंदर व्हरायटी कव्हर. आपल्या साडीचा हा पल्लू आहे बघा, साडी दिसायला इतकी सुरेख आहे. मी यासाठी खूप सुंदर आहे. 700ला दोन साड्या आपण इथं घेणार आहोत. सुंदर व्हरायटी असणार आहे. प्रत्येक साडीची डिझाईन सिमिलर आहे बघा. यामध्ये म्हणजे पल्लू तुम्हाला पल्लू भरलेला येणार आहे. यामधले जे कलर आहेत ते सगळे फ्रेश कलर आहेत तुम्हाला.
आहे 700 रुपयाची साडी आहे, ऑफरमध्ये 450 रुपयाला.
ओके.
कलर
आपल्या इथं काय आहे बघा, इथे जो MRP असते ना त्याच MRP वर आपल्याला हा पॅटर्न मिळणार आहे. इथं बारकोड दिलेला आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची तुमच्या फसवणूक वगैरे केली जात नाही. जो पॅटर्न आहे त्याच पॅटर्न मधल्या आणि MRP change न होणाऱ्या साड्या आपल्या इथं उपलब्ध आहेत. व्हरायटी आपली एकदम सुंदर असणार आहे. आपले भरपूर शाखा आहे महाराष्ट्रामध्ये आणि आपण आहोत के के मार्केट बिबेवाडी येथे. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत. आपल्याला हॉलिडे कधी असतो?
हॉलिडे कधी नसतं आपलं, 365 दिवस चालू असतं आपलं.
चालू असतो.
हो हो.
आणि
फॅन्सी चंदेरी कॉटनमध्ये आहे, 700 रुपयाची साडी आहे, ऑफरमध्ये 450 रुपयाला. हां,
ओके, यामध्ये एवढ्या डिझाईन्स आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये 4-5 कलर उपलब्ध आहे.
4-5 कलर भेटणार, ह्याच्यामध्ये 10 डिझाईन येणार.
ओके,
आता हे तुम्हाला सॅम्पलसाठी मी दाखवलं सध्या. तर टिश्यू सिल्क आहे.
ओके मध्ये ओके,
हा बघा रेट बघा, 1200ची आहे, 590 रुपयाला फक्त, 50% डिस्काउंट आहे.
ते म्हणजे 50% डिस्काउंटच आहे.
कापड बघा एकदम सुटसुटीत कापड आहे बघा, पल्लू वगैरे एकदम किती भारी.
पूर्ण विविंगचं काम आहे, कुठली प्रिंट नाहीये आणि सुंदर साडी कव्हर करतोय.
हां,
याला जो ब्लाऊज दिलेला आहे तो ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि पल्लू पूर्ण भरलेला असणार आहे बघा.
पूर्ण संपूर्ण भरलेलं बघा.
साडी नेसल्यावर एकदम चापून चोपून बसणार आहे आणि काठ दिलेला आहे तो एक विथाच्या पुढचा काठ आहे. काठवर पण पूर्ण विविंगचं काम केलंय. कॉन्ट्रास्ट साडी कव्हर करतोय. सुंदर सूत आहे आणि बघा अशा प्रकारे फिरता कलर आहे, तुम्हाला दिसून येत असेल हा फिरता कलर आहे. बिलकुल रिंकल फ्री साडी आहे, कशीही वापरा काही होणार नाही साडीला. रफ अँड टफ साडी आणि बघा निम्म्या प्राइस मध्ये सध्या. आता आपण पैठणी कव्हर करतोय, ती पण ऑफर प्राइस मधली पैठणी. नाव काय आहे?
हे कलांजली पैठणीमध्ये 2500ची आहे, सध्या ऑफरमध्ये 1490 रुपये.
वा, एकदम सुंदर साडी आहे. प्रत्येक साडीवर आहे तो बुट्टा वेगवेगळा आहे. मी एक एक पॅटर्न कव्हर करते. प्रत्येक पॅटर्न मध्ये आपल्याकडे 4 ते 5 कलर उपलब्ध आहेत. बुट्ट्यांचे पॅटर्न लहान मोठे, मुनिया पण आहे बघा.
बुट्टे पण आहे, मुनिया पण आहे.
तर तुम्हाला बुट्ट्यांचे पॅटर्न सर्व इथं कव्हर करता येणार आहे. प्रत्येक बुट्टी आणि किंवा काठ आहे यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे कलर सुद्धा उपलब्ध आहेत.
डिझाईन आहे.
कॉपर मधनं आपल्याला इथं पल्लू दिलेला आहे आणि बघा ट्रेडिशनल आपला सुंदर असा काठ दिलेला आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत आणि यामधले कलर्स पण आपल्याकडे सुंदर सुंदर आहेत. सध्या लग्न सराईसाठी लागणारे सर्व कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत. पैठणी खूप रिझनेबल रेट मध्ये आहे.
या पैठणीमध्ये हां, त्रिपल मुनिया पैठणी, पल्लू मीना पदरचं पल्लू आहे, फुल बुटा डिझाईन आहे.
ओके
1600 मध्ये दोन साडी भेटणार तुम्हाला.
ओके,
स्पेशल ऑफर 25 दिवससाठी आहे.
हा सुंदर.
हो, कमीत कमी 7-8 कलर येणार ह्याच्यात. कलर सगळं धूपचा वगैरे फ्रेश कलर भेटेल तुम्हाला. फिनिशिंग एक नंबर आहे, विथ ब्लाऊज पॅटर्न आहे.
हो,
1600 मध्ये दोन साडी.
1600 मध्ये दोन.
मार्केटमध्ये तुम्ही कोणते पण दुकान बंद केलं 1500 हे साडी तुम्हाला कुठंच नाही भेटणार एकदम.
सुंदर साडी आहे आणि सुताला पण एकदम छान आहे.
1050 590 रुपये.
1050 ची 590 ला.
सिल्वर सिल्क, सिल्वर रवा सिल्क.
ओके, आणि एकदम सूत छान आहे याचं. तुम्ही रफ अँड टफ यूज करू शकता. सुंदर व्हरायटी आहे बघा, मला तर स्वतःला खूप आवडलेली आहे. कलर, डिझाईन, बुट्टे पॅटर्न, व्हरायटी वेगवेगळी राहणार आहे यामधली. आणि सुताला एकदम मस्त आहे, रफ अँड टफ साडी आहे आणि रेंज फक्त 590 ची आहे. आता आपण बनारसी सॉफ्ट कॉपर साडी कव्हर करतो आहोत. बघा सुंदर कलर आहेत जे आता लग्न सराईमध्ये जे छान जातात असे कलर आहेत. बरं, रेंज खूप कमी कव्हर करतोय. आता ही 1000 रुपयाची साडी फक्त 650 ला तुम्हाला इथं उपलब्ध राहणार आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत. बघा याचा पल्लू बघू, अशा बुट्ट्यांची साडी आहे, भरलेला पल्लू, भरलेले काठ, भरपूर सुंदर कलर. फक्त 650 ला साडी आहे. 1000 रुपयाची साडी 650 ला. सुंदर सुंदर कलर आहेत. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत. याला जो ब्लाउज पीस दिलेला आहे तो सुद्धा ब्रॉकेटचा आहे, त्यामुळं साडीचं एकदम गेटअपच चेंज होणार आहे, लुक एकदम छान दिसणार आहे बघा.
फॅन्सी पॅटर्न मध्ये पट्टू सिल्क मध्ये, पट्टू सिल्क मध्ये 1250 आहे, 790 रुपयाला.
ओके ओके, याच्यावर आपल्याला बुट्टे दिलेले आहेत आणि पल्लू लाइनिंगचा येणार आहे.
90.
कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाउज पीस येत आहे. हे बघा, हे ब्लाउज पीस ना, हे ब्लाउज पीस येत आहे बुट्ट्यांचं आणि लाइनिंगचा हा पल्लू येतोय,
हो, लाईनिंग पण येणार. फुल बुटे साडी
लाइनिंगचा पल्लू येणार आहे. सुंदर साडी आहे, कॉन्ट्रास्ट फिरता कलर आहे आणि 790 मध्ये आपल्याला इतकी सुंदर साडी मिळणार आहे. चापून चोपून बसणारी, फेस्टिवल लुक मध्ये यूज करता येणारी किंवा अगदी लग्न सराईमध्ये पण यूज करता येणारी. कलर बघून घेऊया. यामध्ये जो कॉन्ट्रास्ट दिलाय तो खूप सुरेख आहे, भरपूर सुंदर सुंदर कलर आहेत, रेंज खूप कमी आहे.
1250 790 रुपये. सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये 1800 रुपयाची साडी आहे, 1090 रुपयाला.
ओके, पूर्ण भरलेला पल्लू येणार आहे.
पूर्ण भरलेलं आहे.
हा पल्लू येतोय आणि वर बुट्ट्यांची पॅटर्न येतोय.
हा हो,
सुंदर कलर आहे,
एम्बोसचं काम केलेलं आहे. कापड बघा एकदम मऊ, एकदम सॉफ्ट सिल्क कापड आहे एकदम.
खूप छान आहे साडी, एकदम छान दिसणार आहे. आपण एक साडी ओपन करून बघूया. ही साडी छान आहे, कलर एक ओपन करूया. व्हरायटी खूप सुंदर दाखवतोय.
अशा प्रकारे आपला ब्लाऊज असणार आहे. याला पूर्ण टेसल्स दिलेले आहेत बघा आणि सुंदर जरीचं काम केलेला पल्लू आणि बुट्टे असलेली साडी आहे. खूप सुंदर साडी दिसते, लाईट वेट आहे, झटपट नेसता येणारी आणि रिंकल फ्री साडी आहे. यामध्ये जे कलर आहेत ते खूप सुरेख सुरेख दिलेले आहेत आणि तुम्हाला आवडतील असे कलर आहेत. कॉपरचं आपल्याला इथं डिझाईन बघायला मिळते, जर बघायला मिळतं. आणि इथं जो पॅटर्न आहे बघा, इथं दोन कलर दिसतील तुम्हाला बेसला, इथं रेड आणि हे बघा, त्यामुळे साडी एकदम वेगळी आहे, हटके.
रुपयाची आहे 1009 रुपयाला सिल्कमध्ये, गडवाल सिल्क
एक गडवाल सिल्क सुंदर आहे, एकदम बारीक घडी होतीये आणि एकदम लाईट वेट साडी आहे. कलर खूप सुरेख आहे.
टेलमध्ये.
ओके,
हां, मार्केट प्राइस 2000 आहे, आपल्याकडे 1250 रुपयाला, 50 रुपये.
1250 रुपयाला सुंदर साडी आहे बघा.
हां,
याच्यावर तुम्हाला अशा प्रकारचं जरीचं काम पण मिळणार आहे बघायला पल्लूला आणि एकदम उठावदार दिसणार आहे. ही साडी तुम्ही ऑफिससाठी सुद्धा, एखाद्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी सुद्धा यूज करू शकता. याला टेसल्स आहेत. सुंदर सुबक आणि सोबर अशी साडी आहे. यामध्ये काही काही ठिकाणी बघा डिजिटल सोबत जरीचं काम पण केलेलं दिसतंय. लाईट वेट आणि झटपट नेसता येणारी अशी साडी कव्हर करते. साडी कशी वाटते मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि साडी आवडली असेल तर तुमच्या ओळखीच्या मैत्रिणींना, शेजार पाजारच्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ज्यामुळे आपला हा 25 दिवसाचा जो ऑफर प्राइस आहे ही तुम्हाला कव्हर करता येणार आहे. आज आपण द्वारकादास शामकुमार के के मार्केटला आलो आणि इथे आज आपण 200 रुपयापासूनच्या साड्या कव्हर केल्या आहेत. 1500च्या आतल्या साड्या कव्हर केलेल्या आहेत, 200 पासून 1500 पर्यंतच्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हेवी रेंजच्या साड्या जर तुम्हाला बघायच्या असतील आपल्या शॉपमधल्या तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरायचं नाहीये, ज्यामुळे मी तुम्हाला हेवी रेंजच्या पण साड्या लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, शेजार पाजारच्यांना आपला व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही ही जी स्कीम आहे ती कव्हर करायला आपल्या इथे येता येणार आहे. अगदी तुम्ही गुगल मॅपवर सुद्धा इथपर्यंत येऊ शकता. बिबेवाडी के के मार्केटमध्ये आपलं शॉप आहे, द्वारकादास शामकुमार टेक्सटाईल मार्केट. नमस्ते ताई, तुम्ही आपल्या शाखेमध्ये कधीपासून कस्टमर आहात?
नमस्ते. 8 वर्ष झाले असतील.
8 वर्ष झाले.
हो.
कसं वाटते इथली सर्व्हिस तुम्हाला?
छान आहे.
छान आहे. आणि आपल्या फॅमिलीला काय सांगताल, इथल्या साड्या कशा आहेत, काय आहेत, रेट कसे आहेत?
म्हणजे रिझनेबल रेटमध्ये भेटतात इथे.
आणि जास्त फिराफिरी करावी लागत नाही.
हो, सगळं एकाच ठिकाणी भेटतं, ड्रेस वगैरे, साड्या.
ओके. बेडशीट, आपल्या कॉटन कार्पेट वगैरे सगळं इथंच आहे. बस्ता पण आपला बांधू शकतो आपण इथं.
हो हो, लग्न बस्ता वगैरे बांधतात ना लोक इकडे.
शर्ट पीस, पॅन्ट पीस पण आपल्याला इथं होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहे.
हो हो.
आणि व्हरायटी तर तुम्हाला आवडते.
आणि साड्यांची व्हरायटी खूप आहे इकडे.
ओके. सगळ्या प्रकारच्या साड्या आता ज्या नवीन नवीन येतात त्या सगळ्या असतात.
हो, लेटेस्ट साड्या असतात इकडे.
Okay, thank you.
Welcome.
आता काय खरेदी केली का नाही?
नाही, साडीच घ्यायला आलोय, ठीक आहे, बहिणीसाठी साडी घेते.
अच्छा, ओके. आवडली का साडी? चांगली आहे.
यांच्यात व्हरायटी खूप भरपूर असतात.
ओके, तुम्ही रेग्युलर कस्टमर आहात आपले?
हां. हो, रेग्युलर बरे 10-15 वर्षांनी.
तुमच्या फॅमिलीतले मेंबर्स येतात का नाही बाकीचे?
खूप बरेच जण येतात.
आणि कसं वाटतं, तुम्ही आता ऑफिशियल साड्या बघता, ऑफिस खरेदीलाच आला आहात.
हो हो हो.
पॅटर्न बघा, सगळे पॅटर्न आहेत, जसं पैठणी वगैरे आहे त्याच्यासोबत बाकीच्या पण साड्या आपल्या इथे आणि दाखवायला कंटाळा करत नाही.
हो. हो हो हो, सगळ्या व्हरायटीज मिळतात इथे. नाहीत नाहीत, अजिबात नाही.
Okay, thank you.
Thank you.
पदर असं घ्या पुढून. छान वाटतं आता.